मागील पंधरा वर्षांपूर्वी महाराष्ट्र शासनानं बीजी दोन या कपाशी वाणास परवानगी दिली होती. त्यामुळं महाराष्ट्रभरातील अनेक शेतकरी बांधवांना त्याचा फायदा झाला होता. मात्र आता सध्या हे वाण गुलाबी बोंडअळीस बळी पडत असल्यानं शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान मिळावं अशी मागणी छत्रपती युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनानं बीजी तीन किंवा बीजी चार हे नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिल्यास गुलाबी बोंडअळीपासून होणारं नुकसान टळेल आणि सर्वच शेतकऱ्यांना फायदा होईल. याकरता छत्रपती युवा सेनेनं संबंधित कृषी मंत्री दादाजी भुसे, विश्वजित कदम, कृषी आयुक्तालय, माफदा अध्यक्ष विनोद तराळ तसेच जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय औरंगाबाद या संबंधित विभागांना निवेदन दिलं आहे. जून महिन्यात शेतकऱ्यांना सोबत घेऊन छत्रपती युवा सेना महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये आंदोलन करणार आहे, असं या प्रसंगी युवा सेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. यावेळी कृष्णा पराड, मराठवाडा अध्यक्ष छत्रपती युवा सेना, संदीप पाटील आढाव, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक दिगंबर पवार, जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष युवराज पवार, जिल्हा कार्याध्यक्ष शिक्षक सेना संतोष पाटील आढाव, उपजिल्हाध्यक्ष पांडुरंग भुसारे हे उपस्थित होते.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मराठवाडा अध्यक्ष छत्रपती युवा सेना महाराष्ट्र राज्य आपणास कळवू इच्छितो की मागील पंधरा वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने कपाशी या वाणास बीजी टू हे नवीन तंत्रज्ञान उपलब्ध करून दिल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना फायदा झाला होता. परंतु आता हे वाण पहिल्यासारखे कार्य करत नसल्यामुळे आता सर्व शेतकरी बांधवांची इच्छा आहे की महाराष्ट्र शासनाने बीजी थ्री किंवा बीजी फोर हे नवीन तंत्रज्ञान शेतकरी बांधवांना उपलब्ध करून द्यावे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या उत्पादनामध्ये दुपटीने वाढ होईल. त्यासाठी छत्रपती युवा सेनेतर्फे संबंधित माननीय कृषी मंत्री दादाजी भुसे साहेब, माननीय विश्वजित कदम साहेब, माननीय कृषी आयुक्तालय पुणे साहेब, माननीय माफदा अध्यक्ष विनोद तराळ साहेब, माननीय जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय औरंगाबाद या संबंधित विभागांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली आहे की बीजी थ्री व बीजी फोर हे नवीन तंत्रज्ञान शेतकरी बांधवांना आपण लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावे. आपण जर हे तंत्रज्ञान मे महिन्यापर्यंत उपलब्ध करून दिले नाही तर छत्रपती युवा सेना महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. तरी महाराष्ट्र शासनाने सर्व शेतकऱ्यांचा विचार करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही विनंती.